दररोज फक्त अंघोळीच्या आधी चेहरा वॉश करण्यासाठी आपल्याला फेसवॉशच्या जागेवर फक्त हा बेसन हल्दी फेसवॉश यूज करायचा आहे. सात दिवसामध्येच तुम्हाला तुमच्या चेहऱ्यावर मॅजिकल बदल बघायला मिळतील आणि खूपच अशी ग्लोईंग त्वचा तुमची होणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा ही रेमेडी मी कशा पद्धतीने बनवली आहे किंवा हा फेसवॉश कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे ते स्टेप बाय स्टेप नक्की बघा. तर त्यासाठी आपल्याला एक स्वच्छ बाऊल घ्यायचा आहे किंवा एक स्वच्छ वाटी घ्यायची आहे. त्यामध्ये आपल्याला हे सगळं साहित्य ॲड करायचं आहे. त्यासाठी आपल्याला फर्स्ट म्हणजे दोन ते तीन टीस्पून एवढं बेसन पीठ घ्यायचं आहे आणि ही रेमेडी मी साधारणतः सात ते आठ दिवसासाठी बनवून ठेवते आहे. त्यामुळे त्या हिशोबाने मी सगळे इंग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करणार आहे. जर का तुम्हाला जास्त दिवसासाठी किंवा कमी दिवसासाठी बनवायची असेल तर तुम्ही त्या प्रमाणामध्ये सगळे इंग्रेडियंट याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर या ठिकाणी बेसन घातल्यानंतर यामध्ये मी साधारणतः पाव चमचा एवढी कस्तुरी हळदी पावडर ॲड केलेलं आहे. जर का तुमच्याकडे कस्तुरी हळदी नसेल तर तुम्ही किचनमधली जर हळद घेत असणार तर खूप कमी क्वांटिटीमध्ये घ्या. आणि त्यानंतर आपल्याला एक चमचा एवढं यामध्ये कॉफी पावडर ॲड करायचं आहे. जर का तुमच्याकडे घरामध्ये कॉफी पावडर नसेल तर दोन रुपयाचे सॅशे हे मार्केटमध्ये इझिली अवेलेबल होतं कॉफीचं, ते तुम्ही आणू शकता, ते देखील याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर या ठिकाणी हे सगळं साहित्य आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि हा आपल्याला चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा आहे ते देखील नक्की बघा. आता यामध्ये हे सगळं आपण प्रीमिक्स तयार करून घेतलेलं आहे. तर आपण पावडर्स हे असं स्टोअर करणार नाही आहोत, तर पूर्ण फेस पॅक आपल्याला इन्स्टंटली आपल्याला चेहऱ्यावर लावता येईल त्या हिशोबाने आपण तयार करत आहोत. तर त्यासाठी आपल्याला यामध्ये दोन ते तीन ड्रॉप्स एवढे खोबऱ्याचं तेल घालायचं आहे आणि यानंतर आपल्याला यामध्ये थोडं गुलाबजल देखील घालायचं आहे. एक ते दोन चमचा एवढं यामध्ये मी गुलाबजल ॲड करणार आहे. जर का तुम्हाला हे प्रीमिक्स जास्त दिवसासाठी हा फेसवॉश तयार करायचा असेल तर तुम्ही फक्त पावडर बेसमध्ये देखील साचवून ठेवू शकतात. तर यामध्ये मी फिल्टर वॉटर घेतलेलं आहे. फिल्टरचंच पाणी यामध्ये आपल्याला वापरायचं आहे, दुसरं पाणी घेऊ नका. जर का तुमच्याकडे फिल्टर पाणी अवेलेबल नसेल तर तुम्ही प्यायचं पाणी जे असतं ते साधारणतः तुम्ही दहा ते पंधरा मिनिटासाठी पूर्णपणे त्याला उकळून घ्या आणि थंड झाल्यानंतर यामध्ये मिक्स करा आणि छान असं हे मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि एका काचेच्या कंटेनरमध्ये हे आपल्याला स्टोअर करायचं आहे आणि त्याची याची कन्सिस्टन्सी आपल्याला पातळच ठेवायची आहे. ज्याप्रमाणे फेसवॉश राहतो त्या कन्सिस्टन्सीमध्येच आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे किंवा फेसवॉश आपल्याला तयार करायचा आहे. आणि कॉफी पावडर आपण यामध्ये ॲड केलेली आहे. कॉफी पावडर ही आपल्या त्वचेसाठी खूपच जास्त महत्त्वपूर्ण असते. आपल्या चेहऱ्यावरील टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी आणि नॅचरल एक्सफोलिएटरचं देखील काम कॉफी हे करत असते. तर या ठिकाणी मी माझ्याकडे हे काचेचं छोटी डब्बी आहे किंवा कंटेनर आहे, त्यामध्ये हे सगळं मिश्रण मी किंवा हा फेसवॉशचं जे साहित्य आहे ते सगळं काढून घेते.
साधारणतः फ्रीजमध्ये हा सात ते आठ दिवस आरामात व्यवस्थित राहतो. जर का तुम्हाला जास्त दिवसासाठी देखील करायचं असेल तर फ्रीजमध्ये स्टोअर करा, तर तुम्ही आरामात हा फेसवॉश यूज करू शकतात. तर तुम्ही या जागेवर कुठलाही जर का फेसवॉश यूज करत असणार तर तो स्किप करा आणि तुम्ही हा बेसन हल्दी फेसवॉश तुम्हाला यूज क करायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही एवढ्या क क्वांटिटीमध्ये साधारणतः अर्धी डब्बी म्हणजे काचेचे एक अर्धी बॉटल या ठिकाणी भरलेली आहे आणि सात ते आठ दिवसासाठी हा आरामात मला जाणार आहे. तर चला हा चेहऱ्यावर आधी अप्लाय कसा करायचा तो बघून घेऊया. तर या फेसवॉशमध्ये तुम्ही बेसनसोबत तुम्ही तांदळाचं पीठ देखील ॲड करू शकतात आणि बेसन हे आपल्या चेहऱ्यासाठी नॅचरल क्लिन्झरचं काम करत असतं. तर चला आता हे चेहऱ्याला आपण अप्लाय कशा पद्धतीने करायचं ते बघून घेऊया. तर मी चेहरा फक्त थंड पाण्याने वॉश करून घेतलेला होता आधी आणि आता चेहऱ्यावरही आपल्याला लावायचं आहे. तर चेहऱ्याला आधी हा आपल्याला छान असं लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी चेहऱ्यावर मसाज करायची आहे. जर का तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही फेस पॅक म्हणून हा पाच मिनिटसाठी सुद्धा चेहऱ्यावर तसाच लावून ठेवू शकता. त्यानंतर हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करून घ्या आणि थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तर खूपच सुंदर असा या फेसवॉशचा रिझल्ट आहे. अगदी सात दिवस तुम्ही फक्त कंटिन्यू हा फेसवॉश तुम्ही चेहऱ्यावर अप्लाय करा, तुम्हाला तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप सारे बदल बघायला मिळतील. जर का तुमच्या चेहऱ्यावर ॲक्ने, पिंपल्स किंवा सुरकुत्या या सगळे काही प्रॉब्लेम्स असतील तर ते देखील कमी व्हायला मदत होत असते आणि काळे डार्क सर्कल सगळ्याच गोष्टी तुमच्या हळूहळू कमी व्हायला लागतील. या सगळ्या समस्यांपासून तुमचा बचाव होणार आहे. तर या ठिकाणी नक्की अशा पद्धतीने हा फेसवॉश बनवून बघा आणि चेहऱ्याला नक्की लावा. तर या ठिकाणी चेहऱ्याला अप्लाय केल्यानंतर दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला हलक्या हाताने चेहऱ्याला मसाज करायची आहे. जास्त आपल्याला चेहऱ्यावर हे जोराने रब करायचं नाहीये आणि यानंतर आपल्याला थंड पाण्याने चेहरा हा वॉश करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही चेहऱ्यावर लगेच इन्स्टंट ग्लो येत असतो आणि खूपच जास्त आपल्या चेहऱ्याची त्वचा ही स्मूथ होते. तर ही रेमेडी तुम्ही हातापायांवर देखील यूज करू शकतात. हातापायांचे टॅनिंग रिमूव्ह करण्यासाठी देखील खूपच जास्त यूजफुल आहे. तर चला या ठिकाणी फेसवॉश तर छान असा झालेला आहे. यानंतर आपल्याला स्किन केअर करून घ्यायचं आहे. अंघोळीनंतर किंवा फेसवॉश झाल्यानंतर स्किन केअर करायचं कधीही विसरायचं नाही आहे. चेहऱ्यावर डेली आपण मॉइश्चरायझर लावायलाच हवं, कारण त्यामुळे आपली चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त हायड्रेट राहते. तर बऱ्याच वेळा आपण चेहऱ्यावर स्किन केअर करायचं विसरतो, त्यामुळे आपली चेहऱ्याची त्वचा ही खूपच जास्त एजिंग सीन्स आपल्या चेहऱ्यावर दिसायला लागून जातात आणि खूपच असं डल आपल्या चेहऱ्याची त्वचा दिसते. तर असं न करता आपल्याला डेली चेहऱ्यावर मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे अप्लाय करायचंच आहे. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतर चेहऱ्यावर फक्त एक ते दोन मिनिटासाठी मसाज द्या, त्यामुळे ब्लड सर्क्युलेशन हे खूप छान प्रकारे होतं आणि आपला चेहरा हा खूपच जास्त ग्लो करायला लागतो. तर चला, आजची ही रेमेडी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा. आणि हो, तुमच्यापर्यंत जर का हाईपचं फीचर पोहोचलं असेल नक्की हाईप पॉईंट द्यायला विसरू नका. चला तर मग भेटूया, बाय.